नमस्कार, माझे नाव Rutuja Dayanand Raut. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साळवा. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या बोधकथेचे नाव आहे दोघाची भांडणं. एका घरात दोन मांजरी राहत होत्या. दोन्ही मांजर सुंदर सुंदर होते. एके दिवशी एका मांजरीला चपाती सापडली. दुसरी मांजर लगेच म्हणाली की मी चपाती आधी पाहिली होती. दोघी लागल्या भांडायला. झाडावर बसलेले एक वानर म्हणाले, थांबा थांबा, भांडू नका, मी चपातीचे दोन समान भाग करून देतो. वानराने एक भाग मोठा केला व एक भाग लहान केला. मोठा मोठा भाग तोंडात टाकला आणि लहान भागाचे अनेक छोटे तुकडे केले. असे करत करत त्याने सगळी चपाती गडप केली आणि झाडावर निघून गेले. दोन्ही मांजरे एकमेकाकडे बघत राहिली. या बोधकथेचा बोध असा होतो की दोघांची भांडणं दुसऱ्याचं राव. धन्यवाद.